नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. 378 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3000, कमाल दर 4836 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर, 86 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4000, कमाल दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पाचोरा, 150 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3600, कमाल दर 4745 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कोरेगाव, 176 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 5328, कमाल दर 5328 आणि सर्वसाधारण दर 5328. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मानोरा, 213 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3760, कमाल दर 4811 आणि सर्वसाधारण दर 4432 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर, 105 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3700, कमाल दर 4765 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर लोकल soyabean, 405 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4400, कमाल दर 4800 आणि सर्वसाधारण दर 4775 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगोली लोकल soyabean, 900 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4300, कमाल दर 4750 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला पिवळं सोयाबीन, 4500 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4100, कमाल दर 4815 आणि सर्वसाधारण दर 4675 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लातूर पिवळं सोयाबीन, 16,783 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4200, कमाल दर 4980 आणि सर्वसाधारण दर 4800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती तुळजापूर, 550 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4700, कमाल दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती रिसोड, 1780 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4215, कमाल दर 4710 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती माजलगाव, 1257 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4000, कमाल दर 4751 आणि सर्वसाधारण दर 4631 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती बार्शी वैराग, 125 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4500, कमाल दर 4750 आणि सर्वसाधारण दर 4675 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.